नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, शुक्रवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. शुक्रवारी आपण भरत असतो कुंचम. आता ज्यांच्याकडं अजूनही कुंचम सेवा नाही, कुंचम म्हणजे काय तर एक माप आणि त्यामध्ये भरलं जाणारं धान्य किंवा त्यामध्ये टाकल्या जाणाऱ्या लक्ष्मीच्या बरोबर ज्या समुद्र मंथनातनं आलेल्या वस्तू असतात त्या त्या मापट्यामध्ये टाकणं आणि लक्ष्मीची सेवा करणं, ह्याला म्हणतात कुंचम सेवा. एकदम सोपं साध्य आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हे प्रमाण कमी होतं, पण आता हे प्रमाण भरपूर झालेलं आहे. आंध्र या बाजूला या देवीचं, लक्ष्मीचं किंवा पद्मावतीचं पूजन यामार्फत केलं जातं किंवा एक माप हे त्यांच्याकडं समृद्धीचं लक्षण धरलं जातं. आपल्याकडे सुद्धा शेतकरी राजाकडं माप हे समृद्धीचं लक्षण धरलं जातं. लक्ष्मी घरात घेताना सुद्धा आपण माप ओलांडून येतो. माप म्हणजेच कुंचम आहे. तर ग्लास म्हणजे कुंचम नाहीये, तर माप म्हणजे कुंचम आहे. कुंचमला ज्यावेळी दोन तुम्हाला कुंचम बघू, कुंचमला ज्यावेळी वरती आणि खाली अशी पट्टी मारलेली असते त्याला ओरिजिनल कुंचम असं म्हणतात आणि जो ग्लास असतो त्याला ग्लासच म्हणतात. ते पूर्णपणे वेगळं आहे आणि कुंचम पूर्णपणे वेगळं आहे. ह्याचा सविस्तर अभ्यास प्रत्येकानं करावा आपल्याला कुंचम घेण्याच्या आधी. पण आपल्याकडे आता ह्याचा चौदा जानेवारीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि बावीसशे रुपयामध्ये मी तुम्हाला साडीवर वाण देत आहे कुंचम सेवा. तर तुमचं किती नशीब आहे समजा की तुम्हाला कुंचम सेवा मिळत आहे. दर शुक्रवारी करायची ही कुंचम सेवा तुम्हाला साडीवर पूर्णपणे फ्री मिळत आहे. फ्री म्हणण्यापेक्षा माझं वाण तुम्हाला हळदी कुंकाचं मिळत आहे. यामध्ये मी तिळगुळ घालत नाहीये, कारण कुरिअरवाल्यांचा साफ नकार आहे की तिळगुळ पाठवण्यासाठी, त्यामुळे मी प्रत्येकीच्या ह्याच्यात तिळगुळ घालत नाही. तिळगुळ तुम्ही तुमचं माझं नाव घेऊन तुमचं तिळगुळ तुम्ही खायचं आहे, पण बाकी सगळं तर कुंचमची जी माहिती तुम्हाला मी सांगते ना की ह्याला हे नको, ह्या ज्या पट्ट्या असतात या असल्या तरच तो कुंचम असतो. त्याच्यावरच्या या चिन्हांना महत्त्व कमी आहे, पण या पट्टीला महत्त्व जास्त आहे. हे लक्षात घ्या की कुंचमला या पट्ट्या पाहिजे आहेत म्हणजे तो माप होतो आणि जोवर तो ग्लास असतो तो काही लक्ष्मी आकर्षणित करायचा किंवा त्याला कुंचम म्हणू शकत नाही. हाच पूर्णपणे कुंचम आहे. आणि नंतर ह्याच्यावर हे आपण चिन्ह दिलेली असतात, शंख, गदा, ही आपण हाताने पण काढू शकतो. असं काही नाहीये की ही चिन्ह आपण हाताने काढू शकत नाही. तर ज्याला पट्टी असते तो कुंचम असतो आणि त्याच वेळी तो कुंचम भरला जातो किंवा लक्ष्मी मातेचं ते आपल्याला पूर्णपणे मिळतं. तर चला, तुम्हाला हळदी कुंकासाठी मिळत आहे माझ्याकडनं वाण, ते म्हणजे डिश, कुंचमची पूर्ण सेवा, संपूर्ण साहित्य त्यामध्ये. तर ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी लगेच माझ्याशी व्हॉट्सअपवर संपर्क साधायचा आहे. बावीसशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला वाण देत आहे मी एका चांगल्या जरीकाठीच्या साडी बरोबर.
तर स्टेटस टाकले जातील, बघा आणि फटाफट पेमेंट करा. दुसरं देत आहे मी दीड हजार रुपयामध्ये तुम्हाला साडी आणि त्याबरोबर माझं वाण म्हणजे अखंड दीपक, या दोन गोष्टी आता सध्या चालू आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घ्या सगळ्यांनी. ज्यांना हवा असेल त्यांनी पटापट हे करा. तर चला, आज आहे शुक्रवार आणि उपाय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी खास, तो म्हणजे हिरव्या तुळशीच्या तेलाचा दिवा. हा व्यापारी दीपक कसा बनवू शकतो, व्यापारात वाढ कशी होऊ शकते, घरात लक्ष्मी कशी वाढू शकते आणि काय काय त्यापासून होऊ शकतं. तर ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत दुर्मिळ आणि प्रभावी हा उपाय आहे. गुरु आणि शुक्र या दोघ दोन्ही ग्रहांना एकत्र जेव्हा आपण आकर्षित करून घेतो त्यावेळी व्यवसायामध्ये पैसा, ग्राहक वाढ, नफा या सगळ्या गोष्टी, व्यवसाय वाढणे या सगळ्या गोष्टी गुरु आणि शुक्र यांच्या आधिपत्याखाली असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय अतिशय दुर्मिळ आहे, पण तो करायचा आहे. बिना खर्चिक हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. तर उपाय तुम्हाला हा संध्याकाळी सात ते नऊ या दरम्यान करायचा आहे आणि तुम्ही सोळा शुक्रवार करू शकता. तुमच्या इच्छेनं तुम्ही ठरवा किती शुक्रवार तुम्हाला करायचे आहेत. मध्ये पिरियड आला, सोडून दिलं, परत केलं तरी चालतं. सोळा शुक्रवार कमीत कमी हा उपाय करत राहावा. काय करायचं आहे तर सात ते नऊ दरम्यान ही वेळ आपल्याला शुक्र आणि गुरु याची ऊर्जा व्यापारामध्ये सर्वाधिक आकर्षण देण्यासाठी सात ते नऊ ही वेळ फार उत्तम असते. उपाय कसा करायचा आहे तर एक मातीचा छोटी पंती घ्यायची आहे, त्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा किंवा आपली सा आपलीच पंती आहे तशी तुम्ही घेऊ शकता. वीसचा बॉक्स आहे आपल्याकडं, तुपाची वात आहे आपल्याकडं, मातीच्या पंतीचा सुद्धा छोटे छोटे दिवे आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा तुमच्या घरात फक्त स्टीलमध्ये लावू नका, मातीच्या पंतीमध्ये तुपाची वात लावा, गाईच्या तुपाची, एवढं लक्षात ठेवा. तर गाईच्या तुपाची वात घाला, त्यामध्ये आधी सातच्या आधी तीन तुळशीची पानं सो खोलून ठेवा. तीन तुळशीची पानं आणि तीन वेलची, हिरव्या वेलची तीन. तुळस महत्वाची आहे, हिरवी वेलची पण महत्वाची आहे, पण जिथं अगदीच तुळस आपल्याला लक्षात नाही राहिला संध्याकाळच्या आधी तोडायची तर त्यावेळी मग फक्त वेलची तुम्ही वापरू शकता. म्हणजे तूप आला कारक हा शुक्र ग्रहाचा, वेलची हे वेलची किंवा तुळस हे आलं कारक आपल्याला बुध ग्रहाचं, गुरुग्रहाचं. तर यामुळं या दोन्ही ग्रहांमध्ये म्हणजे गुरु, बुध आणि शुक्र या तिन्ही ग्रहांची युती होती. खाली मंगळ असतो, पाती मातीची पंती म्हणजे, यामुळं व्यवसायात पैशात भरभराट व्हायला सुरुवात होते. काय करायचं आहे की संध्याकाळच्या वेळी हा दिवा आपल्याला लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या पहिल्यांदा देवापाशी देवापाशी लावून आपण तिथं एक चिठ्ठी लिहायची आहे. तुम्ही हिरव्या पेनना साध्या पांढऱ्या कागदावर आपल्याला हे लिहायचंय. काय लिहायचंय? तीनच गोष्टी फक्त लिहायच्या आहेत. मला अधिक ग्राहक मिळत आहेत, त्याचबरोबर माझी अधिक विक्री होत आहे आणि त्याचबरोबर सातत्यपूर्व नफा मला होत आहे. या तीनच गोष्टी लिहायच्या आहेत. चिठ्ठी झाकायची, दिव्याच्या खाली ठेवायची, पाच दहा मिनिटं दिवा देवापाशी ठेवायचा. जेवढ्या वेळ म्हणजे तो आहे प्रज्वलित होत आहे तोवर तो देवापाशीच ठेवायचा आणि त्याच्यानंतर ज्यावेळी दिवा पूर्णपणे शांत होईल झोपेपर्यंत तेव्हा ती चिठ्ठी काढायची आपली आणि आपल्या जवळ आपल्या पर्समध्ये, आपल्या व्यापाराच्या ठिकाणी, आपल्या गल्ल्यामध्ये जिथनं तुम्हाला हा नफा होणार आहे, जिथं तुमचे पैसे अगदी मोबाईलच्या मागं लावली तरीही चालेल, या प्रकारे ती चिठ्ठी ठेवायची आणि त्याच्यामध्ये राहिलेलं जे काही असेल, तुपाची वात, कापूस असेल जळलेला, तुळशीची पानं असतील, वेलची असेल, हे कुठंतरी झाडामध्ये टाकून द्यायचं आहे. असा सातत्यानं उपाय जर आपण स-, सोळा शुक्रवार केला तर आपल्या व्यापारामध्ये आपल्याला उन्नती झाल्याशिवाय राहत नाही, नफा झाल्याशिवाय राहत नाही. अतिशय प्राचीन आणि दुर्मिळ हा दिवा आहे, तर तुम्ही या प्रकारे करू शकता. तर आणि त्याचबरोबर शुक्रवार आणि सात ते नऊ या लक्षात ठेवायच्या आहेत. बुध, शुक्र, गुरु या ऊर्जा कोणत्याही व्यवसायासाठी अतिशय महत्त्वाच्या असतात. मग त्यासाठी आपण अनेक उपाय करू शकतो. आता मी बघा इथं बुधाची अंगठी घातलेली आहे तर इथं शुक्रची अंगठी घातलेली आहे, म्हणजे क्रिस्टलच्या या प्रकारे पण आपण वापर करू शकतो किंवा हा छोटासा घरगुती उपाय हा आपल्याला व्यापारामध्ये भरभराट देतो म्हणजे देतो. पण त्याला कुठल्याही गोष्टीला सातत्य पाहिजे तुमचं, की तुम्हाला व्यापारात नफा हवा आहे ना, मग तुम्ही हे एकवीस दिवस केलं पाहिजे. हा उपाय तुम्ही दुकान, फॅक्टरी यामध्ये असून सुद्धा केला तरी चालतो. आपल्या दुकान फॅक्टरीपाशी जे आपलं देव देव आपण ठेवतो किंवा एखादा लक्ष्मी फोटो जे काही ठेवतो त्यांच्या पुढे सुद्धा ही पंक्ती तुम्ही लावली तरीही चालते. तर या प्रकारे ज्योतिषशास्त्रातला हा कुठं ना ऐकलेला दुर्मिळ अत्यंत पण फायदा देणारा उपाय तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. छान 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 कमेंट करा. त्याचप्रमाणे कालचा लाईव्ह अजूनही चालू आहे, तर आजच्या दिवस पूर्ण तो लाईव्ह चालू राहणार आहे. तर ज्यांना काल जमलं नाहीये पेमेंट करायला, पेमेंट झालं नाहीये किंवा खूप जणींचे मेसेज आहेत ताई नाही रात्री पेमेंट होते किंवा उद्या आमचे मिस्टर पेमेंट करतो म्हणतायत, तर त्या सगळ्यांसाठी आजचा दिवसभर लाईव्ह चालू आहे. रात्री बारा वाजता लाईव्ह तो मी प्रायव्हेट करेल, तोपर्यंत चालू आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे फक्त नंबर तुम्ही पेमेंट तिन्ही नंबरवर करा, पण हा जो नंबर दिलेला आहे वरती ह्याच्यावरच सगळ्यांचं मला पेमेंटचा स्क्रीनशॉट, तुम्हाला काय हवंय ते आणि तुमचा पत्ता हा फक्त या नंबरवर आला पाहिजे. फक्त आणि फक्त याच नंबरवरती ऑर्डर स्वीकारल्या जातात. बाकी जे दोन नंबर आहेत ते पेमेंटचे नंबर आहेत, तिथं ऑर्डर घेतल्या जात नाहीत, त्यांच्या ऑर्डर तशाच मागं राहतील. तर कृपया सगळ्यांनी ज्यांनी तीनशे तीनला ऑर्डर केले असतील किंवा पाचशे वीसला ऑर्डर केले असतील त्या सगळ्यांनी आपले ऑर्डर आज या ह्याच्यावर परत करा.
तरच तुमच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. ज्यांनी केल्या आहेत याच नंबरवरती सगळे जुने लोक आहेत त्यांना माहीत आहे, तर आपापल्या ह्याच्यावरच थांबा, हाय करून वरती नंबर नेऊ नका. मी सगळ्यांचं काम व्यवस्थित करेल, व्यवस्थित कुरिअर सगळ्यांपर्यंत पोहोचतील, पण ऑर्डर व्यवस्थित नंबरवर करणं हे तुमचं काम आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त वरती दिलेल्या नंबरवरच ऑर्डर स्वीकारल्या जातील. पेमेंट कोणत्याही नंबरवरती असो, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा पत्ता, रेकीची नावं, काय हवंय ते, या सगळ्या गोष्टी वरती दिलेल्या नंबरवरती पाठवा, म्हणजे काम फटाफट होईल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा, छान छान कमेंट करा. अजून तुम्हाला काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा आनंद सगळ्यांनी लुटा. तुम्हाला त्यावर सुद्धा रेकी करून मिळणार आहे. असं नाही, असं जगात कुठं नसेल की आपण संक्रांतीचं वाण देतोय आणि त्याच्याबरोबर आपली पॉवरफुल ऊर्जा पण तुम्हाला देतोय, असं कुठंही नसेल. तो दीपक असू दे नाही तर कुंचम असू दे, दोन्हीवरही हे तुम्हाला मिळणार आहे. तर त्याचाही तुम्ही सगळ्यांनी भरपूर लाभ घ्या. परत दोन दिवसांनी मला म्हणू नका की ताई तीच ऑफर ठेवू म्हणून, तर ते होणार नाहीये. कारण शेवटी कुंचम देणं वाणामध्ये हे काही सोपी गोष्ट नाहीये. ते डेअरिंग मी करत आहे, तर जो जोवर मी देऊ शकते तोवरच फक्त देणार आहे. ज्या मिनिटाला मी स्टॉक आउट म्हणेल त्या मिनिटाला ते स्टॉक आउटच होणार आहे, किंवा दिवा असला तरी त्या मिनिटाला तो स्टॉक आउट होणार आहे. तर कृपा करून लवकरात लवकर सगळ्यांनी आपापल्या हळदी कुंकामध्ये भाग घ्या आणि या छान छान वस्तू माझ्या वाण म्हणून तुमच्यापर्यंत घ्या. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.